सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गीक्स फॉर गीक्स आणि वल्चर या कंपनीच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय स्तरावरील क्लाउड इनोव्हेटिव्ह हॅकॅथॉन स्पर्धेत इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरण केलं. सुमित पडळकर आणि साहिल मुल्लाणी हे दोघे अव्वल ठरले आहेत. या कामगिरीबद्दल त्यांना 2 लाख रुपयांचं बक्षीस मिळालंय. गीक्स फॉर गीक्स या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून कॉम्प्युटर सायन्स, प्रोग्रॅमिंग आणि तंत्रज्ञानावर केंद्रित शैक्षणिक सामग्री प्रदान केली जाते. विद्यार्थी, प्रोग्रामर आणि व्यावसायिक त्याचा वापर कोडिंग संकल्पना शिकण्यासाठी करतात. मुलाखतीची तयारी करण्यासाठी आणि तांत्रिक कौशल्य वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तसंच हॅकेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सुप्त कलागुणांना आणि प्रोग्रॅमिंग कौशल्यांना वाव मिळण्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध होतो. यावर्षी विद्यार्थ्यांना समाजोपयोगी प्रकल्प पूर्ण करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत भारतातील 550 संघांनी सहभाग नोंदवला होता. ग्रँड फायनलमध्ये डीकेटीईच्या बीटेक AIDS इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या सुमित पडळकर आणि साहिल मुल्लाणी या विद्यार्थ्यांनी पहिला क्रमांक पटकावला. उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe, प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, doctor TI Bagwan यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय.